आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोख आणि बचत गटाच्या नावाखाली बोगस कर्ज प्रकरण पन्नास ते साठ महिलांच्या नावावर परस्पर करोडो रुपयाचं कर्ज घेतल्याचा आरोप पीडित महिलांची पोलिसांच्याकडे केली तक्रार दाखल मिर्जेतील समतानगर आणि अन्य परिसरातील पन्नास ते साठ महिलांची फसवणूक करण्यात आली आहे बचत गटाच्या नावाखाली बोगस कर्ज प्रकरण मंजूर करून करोडो रुपये परस्पर हडप करण्यात आले आहेत चाळीस हजाराचे कर्ज प्रकरण मंजूर केले असं सांगून खोटी कागदपत्र तयार करून त्याच महिलांच्या नावावर चार लाखाचं चा कर्ज मंजूर करून ती रक्कम परस्पर हडप करण्यात आली आहे असा आरोप करण्यात आला आहे कर्ज पेडत असताना ई एम आय जास्त लागल्यानंतर महिलांनी चौकशी केल्यानंतर आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं पीडित महिलांनी मिरज पोलीस उपअधीक्षक परनिल गिल्डा यांची भेट घेऊन याबाबत तक्रार दिली आहे यावेळी सामाजिक कार्यकर्ते विज्ञानमाने सामाजिक कार्यकर्ते हरुण खतीप गौसमुलानी यांच्यासहित पीडित महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या फरिदा जावेद कुडचीकर जावेद कुडचीकर डोली जावेद कुडचीकर मुस्कान जावेद कुडचीकर जुनेद शेख आणि महापालिकेचे कर्मचारी मतीन शेख विदर्भ कोकण बँकेचे मॅनेजर आणि बँक ऑफ बडोदा सांगली शाखेचे मॅनेजर यांच्या विरोधात मिरज शहर पोलिसात तक्रार देण्यात आली आहे याबाबत पोलीस चौकशी करत आहेत खिजा महिला बचत गट का ये मुझे क्या राज मालूम न हमारे सब भाई के नाम पर चार चार लाख रुपए दिखा रहे हम ना बोले थे कि काम दे तू कुछ तो वैसे नहीं तू और मेरे भयका को लेती मैं पूरे भाई का लाख हूँ यहाँ चार चार लाख रुपए उनके आँख पर दिखाने लगे करने लगे पूछने गए बाद में मुझे पकड़ को मारे से सब भाई के कोरो बॉन्ड ले है ऐसा करे सो मेरे पर मेरे पर बहुत पहना दो महीने मेरे पर ये चले सो है पूरे मेरे भयका के नाम पर चार चार लाख रुपये है फिजा महिला बच्चे घर में फरीद फरीदा जावेद कुर्सी कर रीदा जाविद खर्ची करा और मैं पूछने गए बाद मैंने तो मुझे पकड़ के मारी सब जन मेरे आग पर आए सर का मैं पूछने अच्छा गई थी उनको और मा, माँ महापा के पालिका का ये नाम है बोलती है। उन्हें महापालिका की तरफ से लोन आता है बोलती मतीन शेर बांटते करो बोलती और उसमें बोलती कि मैनेजर भी सपोर्ट है बोलिया हमको उन्हें हमने मगर ये मालूम ना था जब मेरा सिविल देखे ना तो मेरे खुद मुझे खुद मालूम ना था कि मेरे चार लाख रुपये लोन है मैं देखने के गई बाद मेरे को समझा कि चार लाख रुपये लोन है मुझे इसमें क्या संबंध ना था ये सब बी, बीजेपी की धमकी हमें बीजेपी सो है मगर हमने बीजेपी की धमकी देते पी मे ते करे महिने पासून महिला बचत गट आपण ऐकत आलेलो आहोत की बचत गटाच्या नावाने काही महिलांना फसवणूक होत असते परंतु आज आपण बघितलं की समतानगर परिसरा मधल्या साधारणपणे आम्हाला तक्रारी जसं कळाल्या की साडेतीनशे महिलांवरती बचत गटाच्या नावाने खाजगी सावकारी आणि परत त्यांना लोन लो तुमचं कुठलं तर घर व्यवसाय करून देतो म्हणून असे चार चार लाख रुपये ज्यावेळी त्यांनी सिव्हिल चेक करायला गेले महिलांच्या हातात एकही रुपये नाही मिळाला बॉन्ड्स कोरे बॉन्ड्सवर साया आणि चेक्स घेतलेत आणि एकमेकाला जी जामीनदार महिला आहेत त्यांच्या नावावरती चार चार लाख रुपयाचा आकडा हा टाकलेला आहे म्हणजे माता भगिनी काल काही आत्महत्या करायला सुद्धा गेल्या होतात त्यांना अरुणबाई आमचे सहकारी असतील सर्वजण जे सहकारी होते गौजभाई यांनी वाचवलं आणि त्यांचा जीव तिथं वाचला गेला आणि ज्यांनी तंत्र असं करतात त्यांचं त्यांनी साडेतीनशे पैकी एक दोघांचे काल पैसे सुद्धा भरले त्यांचे पावते सुद्धा आहेत म्हणजे अशा पद्धतीनं हा खुला आम फ्रॉड आहे जसं आपण बघितलं गेलं मिलिंद गाडवे नावाच्या एका व्यक्तीने स्कॅम एक केला होता त्याच पद्धतीनं एक सक... हे आणि मला वाटतं त्यांनी म्हटलं की भाजपचे एक पदाधिकारी आहेत ते म्हणतात की तुम्ही काही पण करा आम्ही सोडत नाही म्हणजे एका ठिकाणी तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या नावानं दीड हजार रुपये सर्व माझ्या माता भगिनात देता जी आमच्या ज्या महिला आहेत त्यांना तुम्ही चार चार लाख अकाउंटर टाकून मारायचं काम करताय की काय ह्याच्यावर आता शंका उपस्थित झाले तुमचे पदाधिकारी तुमच्या हाताबाहेर गेलेले आहेत की काय त्यामुळे ह्या ज्या आता माता भगिनी आमच्या आहेत ते जीवितहानी करून घेण्याच्या भीतीने आज आम्ही अरुण भाई सगळ्यांना ह्या सगळ्यांना घेऊन आम्ही एस पी गिरडा साहेबांकडे आलो गिरडासाहेबांनी त्वरित त्याच्यावर कारवाई करता स्पेशल दोन ऑफिसर्स त्यामध्ये नेमून घेऊन तुम्ही आमच्या माता बघिली सहात तुम्हाला न्याय द्यायचं काम एकही एक रुपये तुमचा कष्टाचा वाया जाणार नाही अशी सगळ्यांना ग्वाही दिल्यानंतर कुठंतरी यांच्या जीवा जीवात जीव आलेला आहे परंतु मला एक या शासनाला विचारायचं आहे की गोरगरीब महिलांना तुम्ही आणि जनतेला मारायचंच काम तुम्ही का हाताशी घेतलेलं आहे त्यामुळे सत्तेधारांना सुद्धा विनंती तुमचे जे बगलबच्चे अशा पद्धतीनं जो दिवसा डवळ्या खंडुन्या आणि भ्रष्टाचार करायला लागलेत पैसे उकळायला लागले ह्याचा तुम्ही जीव घेता एखाद्या सर्वसामान्य म्हणजे काही महिला अशा आहेत की धुन मांडी करतात महिन्याला दोन हजार रुपयेचं त्यांचं उत्पन्न आहे आयुष्यभर राबले तरी चार लाख रुपये त्यांच्याकडे होणार नाहीत आणि त्यांच्या जीवावर चार चार लाखाच्या म्हणजे बोजा चढवलेला आहे तो, तो मॅनेजर कडे गेल्यानंतर मॅनेजर म्हणतो चुकीने चढला तर हा पूर्णपणे स्कॅम आणि शर्यत्र आहे कुठेतरी या सरकारचं मायनॉरिटीज वरती अल्पसंख्यांवरती अत्याचार करायचा आणि ठरवलंय का हा सुद्धा प्रश्नचिन्ह नाकारता येणार नाही आठवड्याच्या साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की काही पण करून ह्याच्यावर तुम्हाला योग्य न्याय आम्ही देऊ